नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आज आवक तीनशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसुंदर आहे चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे चौतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.